नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
पुण्यामध्ये पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी 5 ऑगस्ट रोजी दुपारी चर्चेदरम्यान माध्यमांसोबत संवाद साधलाय. कोणत्याही गणेश मंडळांमध्ये मतभेद नाहीत, त्याबाबत फेक नॅरेटिव्ह पसरवलं जाते असं त्यांनी म्हटलेलं आहे. आज गणपती मंडळांच्या बैठकीनंतर त्यांनी संवाद साधत असं म्हटलेलं आहे, पाहूया.
तो तोडगा निघणार आहे. जे म्हणणं बाकीच्या मंडळांनी मांडलंय त्याबाबत मानाच्या 5 गणपती मंडळ आणि इतर मंडळांची काय भूमिका आहे?
सगळे वेगवेगळे बैठकीमध्ये सगळ्यांचे काय मुद्दा आहे, काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे, दुसऱ्या मंडळांकडून काय अपेक्षा आहे, प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे, सगळे विस्तृत ऐकून घेण्यात आलेली आहे. आणि जे महत्वाची किंवा जे मानाची गणपती मंडळ आहे त्यांना पण काय दुसरे लोकांचे काय आम अपेक्षा आहे त्यांना समजावून सांगण्यात आलेली आहे. त्यांनी आपसात सगळे गणेश मंडळ आपसात बसून या विषयावर आम सहमतीवर पोहोचतील आणि ते प्रशासनाला लवकरात लवकर कळवतील अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. मला दोन्ही मीटिंग अत्यंत चांगले वातावरणात झाला आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारचे जे एक काही एक नॅरेटिव्ह तयार करण्यात येत आहे की काही मंडळांमध्ये आपसात काही मतभेद आहे, अशी कोणत्याही गोष्टी प्रत्यक्ष दिसून आलेली नाही. काही अपेक्षा नक्कीच एकमेकांवर आहे आणि मला विश्वास आहे की ते सगळे गोष्टीवर आम सहमतीमध्ये निर्णय होईल. पोलीस प्रशासन त्यामध्ये आवश्यक हे मार्ग घेतलेली आहे जेणेकरून दोन्हीमध्ये हे होतील, काही अडचणीची गोष्ट नाही आहे. मला पूर्ण विश्वास आहे की सर्व पूर्ण हे गणेश उत्सव अत्यंत चांगले वातावरणात, अत्यंत चांगले स्थितीत शहरात शांती आणि सुव्यवस्थेत पार पडते.
सर, विसर्जन मिरवणूक.